नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
निलेश सांबरे यांच्या हस्ते वाडा तालुक्यातील खुपरी गावामधील विकास कामांचं लोकार्पण. वाडा तालुक्यातील खुपरी ग्रामपंचायत हद्दीत विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आज जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या हस्ते पार पडला. तालुक्यातील खुपरी ग्रामपंचायत ही सदन ग्रामपंचायत मानली जाते. या ग्रामपंचायतीने एका वर्षात अनेक विकास कामं केली आहेत. त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे लोकांना कोकोकोला कंपनीच्या सहाय्याने दहा रुपयात वीस लिटर पाण्याचे शुद्ध पाणी देण्याचा पाणी शुद्धीकरण मशीनचे अनावरण केले. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेत डिजिटल बोर्ड लावण्यात आले. तसेच ग्रामपंचायत कार्यालयाचे विस्तारीकरण व रोजगार हमी योजनेतून भोईरपाडा व ठाकरेपाडा येथे पेव्हर ब्लॉक लावण्याचे रस्त्याचे लोकार्पण केले. त्याचबरोबर कल्याणी हॉस्पिटल येथे येणाऱ्या जाणाऱ्या रुग्णांचे ऊन पाऊस यापासून संरक्षण व्हावे यासाठी जिजाऊच्या माध्यमातून बस थांबा भोईरपाडा येथे जिजाऊ शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिजाऊ संघटनेचे पालघर महिला सक्षमीकरण प्रमुख हेमांगीताई पाटील, जिजाऊ कामगार संघटनेचे अध्यक्ष महेंद्र ठाकरे, पालघर जिल्हा परिषद बांधकाम सभापती संदेश ढोणे, शशिकांत पाटील, खुपरी ग्रामपंचायत सरपंच किशोर पवार, उपसरपंच प्रीती पाटील, ग्रामसेवक गोविंद बटुले, ग्रामपंचायत सदस्य संजय जाधव व आदी ग्रामपंचायत सदस्य व मोठ्या संख्येने ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी वाडा प्रतिनिधी सचिन पाटील यांची रिपोर्ट.
दोन हजार रुपये हात लावण्याचे घेतात, ते व्यवस्था आपण मोफत केली. अगदी डायलिसिसची व्यवस्था आहे. एवढंच नाही सांगतो तर सांगतो तर डोळ्याच्या ऑपरेशन पासून कॅन्सरच्या शस्त्रक्रियापर्यंत सगळ्या शस्त्रक्रिया मोफत होतात. आज आपल्याला आपल्या भगिनींना किंवा बांधवांना जमीन विकायला लागणार नाही किंवा सोनं तारण ठेवायला लागणार नाही. मुलांच्या आरोग्यासाठी, तुमच्या सर्वांच्या आरोग्यासाठी आणि मुलांच्या शिक्षणासाठी अगदी अभिमानाने तुम्हाला मी सांगतोय, आपण इयत्ता नववी पासून जेई नीट चालू केलेले आहेत. बाबासाहेब बोलायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. त्या काळामध्ये त्यांना मदत करणारेही लोक होते, परंतु त्यांनी त्यांचे मेहनत आणि प्रयत्नांनी आज जगाला दाखवून दिलेले शिक्षण किती महत्वाचं असतं. देशाचे पंतप्रधान किती झाले हे कोणाला काय आठवत नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज घेतल्याशिवाय या महाराष्ट्रात नाही, देशातला कुठलाच पक्ष म्हणा, कुठलाच येणारा जगातला नेता राहू दे, त्याला त्यांचं नाव घेतल्याशिवाय या देशामध्ये त्याला शक्यच नाही. अशा प्रकारचं काम तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचं आहे. प्रत्येकाला अजरामर होण्याची संधी आहे. प्रत्येकाने ठरवलं पाहिजे हा गाव माझा आहे. मी सरपंचांना शाळेपासून चालत येताना सांगितलं, कधीतरी शाळेतल्या शिक्षकांना विनंती करा, तुम्ही स्वतःला गावाची स्वच्छता करा. कधीतरी बैठकवाले आहेत, बैठकवाल्यांना सांगा महिन्यातून एक दिवस आपण गावाची स्वच्छता करू. कधीतरी आमचे संजय भाऊजी आहेत, सुजय आहेत, बौद्ध समाजाचे आमचे बांधव आहेत, त्यांना सांगा का आपण आपल्या तुमच्या मार्फत स्वच्छता करू. कधीतरी आदिवासी बांधवांमार्फत स्वच्छता करू, तर कधीतरी आमचे सगळे बंगलेवाले आमचे नातेवाईक असतील त्यांनाही सांगू का जरा बंगल्याच्या बाहेर आपण आपल्या गावाची स्वच्छता करू. जसं आपण बंगले स्वच्छ करतो तसे गावाची स्वच्छता करू. सुरुवात करूया. सरपंच साहेबांनी सांगितलं की याच्यावरती आम्ही हॉल होते, हॉल तर होईलच साहेब, ती विकासाची सगळी कामं आहेत ती कामं होतीलच, परंतु इथे ज्ञानाचा मंदिराचा तुम्ही जो संकल्प केलेला आहे लायब्ररीचा, त्याच्या पलीकडे मी जाऊन सांगतो, या गावची लोकसंख्या जिल्हा परिषद मुळे मला माहिती आहे साडेसतराशे काहीतरी लोकसंख्या आहे. या गावातील शंभर विद्यार्थ्यांना गट क आणि ड साठी मी या कंपन्यांमध्ये दहा हजार रुपयाची नोकरी करण्यापेक्षा त्याच्या क्लासेसची व्यवस्था मी इथे करेन आणि येत्या तुमच्या कार्यकाळामध्ये शंभर विद्यार्थी विद्यार्थिनी सरकारी नोकरीमध्ये कसे लागतील असे आपण प्रयत्न करू. मी नेहमी सांगत असतो का आपल्याला जातीचा फायदा हा शिक्षक होण्यापुरती किंवा नर्सेस होण्यापुरती तर त्यांना ज्यांची बुद्धिमत्ता ती घ्यायची, परंतु आपल्याला जातीचा फायदा हा उच्च पदावर जाण्यासाठी घ्यायचा आहे. या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी जेव्हा आपला बसेल तेव्हा या जिल्ह्यातील कुपोषणाचा लागलेला डाग, रोजगारासाठी या तालुक्यातून त्या तालुक्यात जाणारे आमचे आदिवासी बांधव त्यांचा यांना न्याय मिळेल की ज्या दिवशी आपला प्रशासनात मोठा अधिकारी बसेल त्यावेळेस आपल्याला आपल्या जिल्ह्यात विभाजन झालं आणि त्याचा आनंद करता येईल. परंतु ते होईल, ते घडवण्याचं काम.